हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास जन्माष्टमी संबंधी काही महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, यंदाचा जी जन्माष्टमी जी आहे ती शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी आहे, ज्याला आपण श्रीकृष्ण जयंती किंवा श्रीकृष्णाचा जन्मदिवस आहे असे आपण म्हणतो. तर यासंबंधी मला असे सांगावे असे वाटते की मित्रांनो, आपल्या घराच्या परिसरात एखादे कुटुंब पारंपरिक पद्धतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव दरवर्षी आपल्या घरी सार्वजनिक पद्धतीने साजरा करत असेल तर त्यात आपणास यंदा आमंत्रण असता सामान्य श्रीकृष्ण भक्त म्हणून आपण अवश्य या जन्मोत्सवात काही पूजा साहित्य घेऊन भाग घ्यावा. पण काही धार्मिक नियमांचे पालन या कुटुंबाकडून होत आहे किंवा नाही हे पाहणे फार गरजेचे आहे. अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता जास्त असते. एखादे फार मोठे धार्मिक कर्मकांड आपल्या हातून घडले व त्यात आपण छानपैकी भाग घेतला असा गोड गैरसमज आपला अनेकदा होत असतो. तो होऊ नये म्हणून हा खुलासा आहे. संपूर्ण कुटुंब फक्त भगवान श्रीकृष्णाचीच भक्ती करणारे असावे. संपूर्ण कुटुंब पूर्णपणे शुद्ध सात्विक आहार ग्रहण करणारे असावे. परान्न घेणारे नसावे. देवघर ईशान्य भागात असून शक्यतो इतरही वास्तू दोष नसावा. शास्त्र मान्य अशा भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर रोज नित्य नियमाने पुरुष सूक्ताचा अभिषेक कुटुंब प्रमुखाकडून होत असावा. अशौचाच्या नियमांचे पालन कुटुंबाकडून होत असावे. कुटुंबातील सदस्यांची संख्या सदस्यांची शक्यतो कर्मशुद्धी असावी. कुटुंब शक्यतो प्रेमळ, शुद्ध, सात्विक स्वरूपाचे असावे. कुटुंब कोणत्याही प्रकारच्या देणग्या कोणाकडूनही स्वीकारणारे नसावे. मित्रांनो, एक नंबर मी जे काही सांगेल श्रीकृष्णाची भक्तीच करणारे आहे असावे. असंही नाही की ते सामान्य शैवही असू शकतात, फक्त कर्मकांड करणारे, तरी हरकत नाही मित्रांनो. इतर देवी देवतांची पूजा त्यांनी केली तरी चालते, पण ती विधिवत व्हावी आणि ह्या ज्या 8 नियम मी सांगितले ते नियम त्यांना लागू असावे.
मित्रांनो, वरीलपैकी फक्त शेवटचा नियम सोडता वरील सर्व नियम आपल्याला मंदिराच्या ठिकाणी आढळत नाहीत. म्हणूनच धार्मिक कार्यासाठी नेहमी कोणाही भक्ताने प्रथम जागृत अशा मंदिरालाच प्राधान्य द्यावे किंवा स्वतःमध्ये व आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये वरील नियमांचे बंधन मोठ्या आनंदाने घालून घ्यावे. राजकारण व सामाजिक प्रतिष्ठा विभत्सना बाजूला ठेवून तसेच स्पर्धात्मक बक्षिसे व नाचगाणे नजरेआड करून इतर अभक्तांनी केवळ भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेण्याचे व दही काला खाण्याचे काम करावे. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रीकृष्ण जयंती निमित्तचा जो व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.